ते आलेले होते म ते खरं मुंबईला भेटायला निघाले होते मी काल प्रयत्न केला परंतु दुर्दैवाने मला त्याच्यामध्ये यश आलं नाही मी असं म्हणत होतो त्यांच्याबरोबर जे काही एक पोलिसांची गाडी होती त्याच्यातल्या म्हणजे माझा एक सुरेश बिराजदार म्हणून दाराशिवचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा माजी जिल्हाध्यक्ष आहे ते मला पुण्या मुंबईमध्ये भेटले ते म्हणले की आपण तिथं मी म्हणलं की बाबा फोनवर किंवा व्हिडिओ कॉलवर आपण त्याच्याशी संपर्क साधू इतक्या लांब येऊन मला भेटण्यापेक्षा त्यालाही तिथं सोयीचं होईल मलाही सोयीचं होईल परंतु ते काही काल त्यांनी ऐकलं नाही तेवढं नाही दादांना मला भेटायचंच मग मी रात्री उशिरा किंवा पहाटे निघणार होतो परंतु माझ्या रात्री उशिरापर्यंत मिटिंग मुंबईमध्ये चालल्यामुळं मी अर्ली मॉर्निंग सकाळी निघालो आणि त्यांना सांगितलं मी इथं सर्किट हाऊसला भेटतो प्रकारे ते भेटायला आलेले होते त्यांनी त्यांची जे काही म्हणणं आहे ते सांगितलं काय घडलं कसं घडलं वगैरे ते त्यांनी त्यांची बाजू तिथं मांडली आणि ते म्हणले की आम्ही चावा संघटनेच्या माध्यमातून काम करतो आमचे एवढेच मागणं होतं जे काय आमचं निवेदन होतं ते निवेदन स्वीकारावं त्याच्यामध्ये मारहाण करण्याचं काहीच कारण नव्हतं आणि असं अनेकांना आम्ही भेटत असतो त्या सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्यानंतर मी त्यांना सांगितलं किंवा त्या बाबतीमध्ये जे काही घडलं आहे ते चुकीचंच घडलेलं आहे त्याच्यामध्ये त्या ज्यांनी घडवलं जे प्रमुख होते त्यांना मी ताबडतोब राजीनामा द्यायला सांगितला त्यांना तिथनं त्या पदावरून विमुक्त केलेलं आहे पोलिसांनी पण त्यांची कारवाई केलेली आहे पोलिसांनी पण अकरा का नऊ काहीतरी नावं दिली होती त्याच्यातले नऊ लोकांना अरेस्ट केली नऊ लोकांना वर कारवाई केली एफ आय आर केली त्याच्यामध्ये एक व्यक्ती त्या नावाची नाहीच आहे म्हणून पोलिसांनी सांगितलं आणि एक व्यक्तीचं पण नाव चुकलं आहे असं त्यांनी सांगितलं तरी देखील मी गाडगे भेटल्यानंतर मी तिथल्या एस पींना फोन लावला लातूरच्या आणि त्यांना सांगितलं की का ही घटना घडली ही बरोबर नाही कुणालाही कायदा हातामध्ये घेण्याचा काडी का अजिबात अधिकार नाही आहे प्रत्येकाला संविधानाने अधिकार दिलेले त्या त्या अधिकाराचाच वापर आणि कायद्याचाच वापर प्रत्येकाने केला पाहिजे जो कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करेल त्याला योग्य ती कारवाई झाली पाहिजे अशा प्रकारची आमची चर्चा झाली इतर पण काही त्यांनी गोष्टी मला बोलून दाखवल्या मी त्यांना म्हटलं की मी त्याच्या संदर्भातले जे काही असेल ते मंगळवारपर्यंत त्याबद्दलचं निर्णय घ्यायचा आहे कारण मुख्यमंत्री आज देखील दिल्लीतच आहेत कदाचित ते उद्या येतील परंतु मी उद्या पुण्याच्याच दौऱ्यावर आहे परवा मी अहिल्यानगरच्या दौऱ्यावर आहे मी सोमवारी गेल्यानंतर ह्याबद्दलच्या बाकीची चर्चा मला करायची ती म्हणजे माणिकराव कोकटेंशी कर पण करायची इतरांशी पण काहीशी करायची ते करून त्याबद्दलचे निर्णय मी मंगळवारी समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी टोरे बखर लाईफच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा